नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आलेले आहे. हा दिवस शिवभक्तासाठी अत्यंत फलदायी म्हटला जातो. यावर्षी शिवरात्री सूर्य, बुध आणि शनी कुंभ राशीत एकत्र येणार आहे. महाशिवरात्रीची युती दोन हजार पंचवीसच्या आधी एकोणीसशे पासष्टमध्ये झाली होती. हा दुर्मिळ ग्रहाच्या संयोगात शिवांची पूजा केल्याने सर्व समस्या दूर होतात, आपल्या सौभाग्याची प्राप्ती होत असते, घरात सुख समृद्धी नांदत असते. कारण महाशिवरात्री अत्यंत पवित्र असा सण म्हटला जातो, जो वैवाहिक जीवनासाठी आणि आपल्या मुलींचं लग्न लवकर व्हावं व मुलीला योग्य वर मिळण्यासाठी हा महाशिवरात्री उपवास जो आहे हा हा महाशिवरात्री व्रत जो आहे हा अत्यंत फलदायी म्हटला जातो. या दिवशी शिवांची आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्री हिंदू धर्माचा एक प्रमुख सण म्हणून ओळखला जातो, जो भगवान शिव यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान शिव आपल्या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात, शंभर टक्के आपल्याला फळप्राप्ती करून देत असतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव मोठ्या थाटामाटात मंदिरामध्ये शिवमंदिरामध्ये साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्यामुळे हा योग जो आहे हा अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. या दिवशी शिवभक्त उपवास करत असतात. रात्री भगवान शिवशंकराचा मंत्र त्याचबरोबर महामृत्युंजय या मंत्राचा जप केला जातो. प्रत्येक मंदिरामध्ये भजन कीर्तन चालू असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला तर महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करावा, उपवासाला कोणते पदार्थ खावेत, त्याचबरोबर मासिक पाळी आलेली असेल तर या दिवशी उपवास करावा की नाही, त्याचबरोबर या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, यंदा महाशिवरात्रीचा जो मुहूर्त आहे तर यंदा फाल्गुन कृष्ण त्रयोदशी प्रारंभ सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून आठ मिनिटापासून तर चतुर्दशी समाप्ती होणार आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास जो आहे हा सव्वीस फेब्रुवारीला करायचा आहे. यामध्ये निशिताकाल पूजा आपल्याला सत्तावीस फेब्रुवारी रात्री बारा वाजून नऊ मिनिटापासून ते साडेबारा वाजेपर्यंत करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत व कोणते तेल आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, त्याचबरोबर आपल्याला उपवासाला चुकूनही ही वस्तू जी आहे ही वस्तू अर्पण करायची नाही महादेवाला, त्याचबरोबर माता पार्वतीला. आणि कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर पहा, महाशिवरात्रीची शिवरात्रीची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर पहा, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. नंतर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, पंचामृत टाकून आपल्याला स्नान हे करून घ्यायचं आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुळशीला या दिवशी जल अर्पण करून पूजा विधी करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन दारासमोर लावायचं आहे. आंब्याचे पानं अकरा घ्यायचे आहे. त्याला चंदनाचा टिळा लावून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत हे जे तोरण आहे हे तोरण आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आणि नंतर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर भगवान शिवशंकराची पूजा आराधना करून घ्यायची आहे. एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये भगवान शिवशंकराची मूर्ती घेण्या अगोदर आपल्याला भगवान गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. त्यांचा अभिषेक अगोदर करून घ्यायचा आहे. जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर शिवशंकराची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकराचा हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक जल किंवा पंचामृत अर्पण करता वेळेस आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. पूजा करण्या अगोदर, अभिषेक करण्या अगोदर आपल्याला तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पंचोपचारे भगवान शिवशंकराची फळे, त्याचबरोबर फुले आणि धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल, अक्षदा. तर पहा, भगवान शिवशंकराच्या पिंडीवर तुटलेले तांदूळ अर्पण करू नका. आपल्याला अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे व निसलेले तांदूळ आपल्याला स्वच्छ असेल, पांढरे शुभ्र असेल, दोन्हीकडून टोकदार असेल असे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे. चुकूनही किडे लागलेले असेल किंवा त्यामध्ये धूळ साचलेली असेल असे तांदूळ अर्पण करू नका. शुद्ध आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. भगवान शिवशंकराला धोत्र्याचे फळ अर्पण करायचे आहे आणि तुम्ही या दिवशी शिरा अर्पण करू शकता नैवेद्यामध्ये किंवा गुळ खोबरं जे आहे हा नैवेद्य अर्पण करू शकता. भगवान गणपती बाप्पाला जास्वंदाचे फुले, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नागिलीच्या पानावर आपल्याला सुपारीही ठेवायची आहे. माता लक्ष्मी पार्वतीचं रूप म्हणून आपल्याला याची पूजा करायची आहे. पार्वती माताला या दिवशी आपल्याला शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. पांढऱ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहेत आणि या दिवशी चौरंगावर आपल्याला लाल किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपल्याला टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला अशा पद्धतीने पूजाही करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही शिवरात्रीची कथा वाचायची आहे. त्याचबरोबर शिवस्तुती वाचू शकता, या ग्रंथाचं पठण करू शकता, रात्रभर जागरण करू शकता आणि शिवांची पूजा तुम्ही बारा वाजेपर्यंत किंवा रात्रभर केली तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला आरती झाल्यानंतर या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत असताना एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे, ज्यामुळे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होत असते. खोबऱ्याचा नैवेद्य, लाडू किंवा गूळ अर्पण करू शकता, साखर अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. पाण्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते टाकू नका. तुळशीचे पान फक्त श्री हरी विष्णूलाच अर्पण केले जाते, म्हणून तुळशीचा वापर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये करू नका. त्यांना तुम्ही धोत्र्याचे फुले किंवा फळं अर्पण करू शकता, केळी अर्पण करू शकता. आता उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत ते बघूयात. तर या दिवशी आपल्याला उपवासाला चुकूनही भगर खायची नाही किंवा फळे जे आहे हेच खायचे आहेत. आणि मासिक पाळी आलेली असेल तर या दिवशी चुकूनही पूजा करू नये, फक्त आपल्याला उपवास हा करायचा आहे. नववधू असेल किंवा लग्न न झालेली मुलगी असेल त्यांनीही उपवास हा करू शकता. त्याचबरोबर सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी महाशिवरात्रीचा उपवास हा म पत्नीने आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल त्यासाठी हा उपवास करावा. कारण या दिवशी भगवान शिवशंकरासाठी माता पार्वतीने भगवान शिव आपला पती व्हावा यासाठी हा उपवास केला होता. म्हणून तुम्हीही चांगला वर मिळावा किंवा आपल्या पतीच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळावं त्यासाठी हा उपवास करावा. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत? तर महाशिवरात्रीच्या दिवशी मांस, मद्य, मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये. या दिवशी पती पत्नीने ब्रह्मचर्याचं पालन करावं. या दिवशी मंदिरामध्ये जाऊन फळे किंवा अन्नदान करावं. फळे किंवा फुले आणि त्याचबरोबर हार अर्पण करावा. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात आणि एखाद्या गरीब व्यक्तींना दान तुम्ही करू शकता, पैसे दान करू शकता किंवा जेवू तुम्ही घालू शकता. या दिवशी उपवासाला भगर हा पदार्थ खाऊ नये, तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नये, कांदा लसूण हा भाजीमध्ये वर्ज्य करावा, हा नैवेद्य देवाला दाखवू नये. त्याचबरोबर या दिवशी फळे खाऊन निरंकार राहून हा उपवास आपल्याला करायचा आहे. या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे आणि शिवकथा तुम्हाला वाचायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी बारा ज्योतिर्लिंगाची पूजा तुम्ही करू शकता किंवा बारा ज्योतिर्लिंगाची नावे तुम्ही घेऊ शकता. या दिवशी महाशिवरात्रीची कथा वाचन करावी आणि या दिवशी आवर्जून सकाळी आणि प्रदोष काळामध्ये महाशिवरात्रीची पूजा शिवशंकराची करावी, ज्यामुळे आपण जी सेवा आणि उपाय करत आहोत त्याचं पूर्ण फळ जे आहे ते लाभाल. म्हणून या दिवशी या नियमांचं पालन केल्याने, अशा पद्धतीने पूजा केल्याने तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ प्राप्त होते. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.